Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार: पॅरालिसिस, मायग्रेन, पार्किन्सन्स, एव्हीएन, अव्हस्कुलर नेक्रोसिस, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका, तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, MD Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे Doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण: नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क 8261967624. संगमनेर येथील गणेश उत्सव आणि ईद ए मिलाद या सणांच्या पार्श्वभूमीवर संगमनेर शहरामधनं पोलीस उपअधीक्षक सोमनाथ वाघचौरे आणि संगमनेर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बापूसाहेब महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांचे रूट मार्च काढण्यात आलाय. गणपती मिरवणूक आणि विसर्जन मार्गानं हे रूट मार्च काढण्यात आलं आहे. यावेळी पोलीस उपअधीक्षक सोमनाथ वाघचौरे म्हणालेत की ईद ए मिलादुन्नबी हा मुस्लिम समाजाचा सण येत्या सोमवारी म्हणजेच 16 सप्टेंबर रोजी आहे आणि सगळे मुस्लिम बांधव हा सण साजरा करतात, परंतु गणरायांचं आगमन देखील होत आहे. तसेच मंगळवारी 17 सप्टेंबर रोजी गणपती विसर्जन आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनाला मदत म्हणून सगळ्यांना आवाहन करण्यात येत आहे की ईद ए मिलादुन्नबीची मिरवणूक 2 दिवस पुढे ढकलावी. यासाठी संध्याकाळी संगमनेर शहर काजी आणि मुस्लिम बांधवांसोबत मीटिंग होणार आहे, त्यानंतर निर्णय जाहीर करण्यात येईल, असं आवाहन संगमनेर उपविभागीय अधिकारी सोमनाथ वाघचौरे यांनी केलं आहे.
या काळात किंवा उद्यापासून सुरू होणाऱ्या गणपती उत्सव पार्श्वभूमीवर, त्याचप्रमाणे लवकरच येणाऱ्या ईद ए मिलादच्या मिरवणुकीच्या पार्श्वभूमीवर आज आपण शहरामध्ये जी पोलीस विभागाकडून नेहमीच केली जाणारी एक ड्रिल आहे, दंगा काबू योजना, तिचा सराव किंवा तिची प्रॅक्टिस आम्ही या ठिकाणी घेतलेली आहे. त्याशिवाय आपण आता जे काही महत्त्वाच्या शहरातील जे संवेदनशील ठिकाणं आहेत किंवा मिश्र वस्ती आहे या ठिकाणी जे गणपती मंडळांची स्थापना होणार आहे त्या ठिकाणी देखील आम्ही भेटी दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे या विसर्जन मिरवणुकीच्या मार्गावरून एक रूट मार्च पोलीस विभागाकडून काढण्यात आलेला आहे. त्याचा उद्देश एवढाच आहे की सर्वच पोलीस अधिकारी, अंमलदार जे काही नवीन आलेले असतील, जुने असतील, त्यांना पुन्हा एकदा या विसर्जन मार्गाची माहिती व्हावी, या विसर्जन मार्गाचा अभ्यास व्हावा. त्याचप्रमाणे शहरातील जे काही अँटी सोशल एलिमेंट आहे त्यांना सुद्धा एक मेसेज या माध्यमातून जावा की पोलीस बल आगामी कालावधीमध्ये किंवा उद्यापासून सुरू होणारा गणपती उत्सव, ईद ए मिलाद किंवा जे काही आगामी कालावधीत येणारे सण उत्सव आहे यासाठी दक्ष आहे. हे सण आणि उत्सव हे शांततेमध्ये परंतु उत्साहात साजरे व्हावे, याला कोणताही गालबोट लागू नये या दृष्टीनं हा एक रूट मार्च आणि या गणपती स्थापनेच्या ठिकाणांनी पोलीस विभागाकडून भेटी देणं सुरू आहे.
आगमन होत आहे गणपती गणरायाचे आणि मिरवणूक या निमित्ताने मिरवणूक पण ईद मिलादुन्नबीची मिरवणूक पण असणार आहे. तर आपण पोलीस प्रशासनाने या निमित्ताने काय आयोजन केलेलं आहे या सुरक्षेचे विषयावर?
बरोबर आहे. चालू वर्षी जी अनंत चतुर्दशी आहे ती 17 तारखेला आहे. विसर्जन मिरवणुका गणपतीच्या या 17 तारखेला होणार आहे आणि आतापर्यंतच्या माहितीनुसार 16 तारखेला ईद ए मिलादची मिरवणूक आहे. आपण जे काही शांतता कमिटीची मीटिंग आहे किंवा जे मुस्लिम धर्मातील देखील जे महत्वाचे मौलवी आहेत किंवा काही शहरातील चांगले नागरिक आहेत यांच्या आवाहन आपण कालही केलेलं आहे. आज सुद्धा आम्ही एक सायंकाळी एक मीटिंग ठेवलेली आहे. नगर शहर आहे, धुळे शहर आहे, या ठिकाणी 16 तारखेला जी काही ईद ए मिलादची मिरवणूक आहे ती त्यांनी गणपती उत्सव किंवा गणपतीच्या म्हणजे विसर्जन ईद ए मिलादच्या मिरवणूक मार्गामध्ये जे काही गणपतीची स्थापना झालेली आहे त्याचा विचार करता ईद ए मिलादची मिरवणूक ही पोस्टपोन केलेली आहे. ती 20 किंवा 21 तारखेला त्या शहरांमध्ये होत आहे. आपल्या संगमनेरमध्ये सुद्धा या दृष्टीने आम्ही प्रयत्न करत आहोत. त्या दृष्टीने आज सायंकाळी एक बैठक आम्ही शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी बोलावलेली आहे. जर आपल्याला सुद्धा ईद ए मिलादची या मिरवणुकीची जी तारीख आहे ती जर पोस्टपोन करता आली याचं आव्हान आम्ही या मीटिंगमध्ये करणार आहोत. जर पोस्टपोन करता आली तर ही मिरवणूक एक चांगल्या उत्साहाने आणि अतिशय व्यवस्थित पद्धतीने आपल्याला करता येईल. त्याला योग्य तो सफिशियंट बंदोबस्त देखील आपल्याला देता येणार आहे. आज सायंकाळी त्याबाबत आम्ही मीटिंग बोलावत आहोत, जेणेकरून आपली सुद्धा ईद ए मिलादची मिरवणूक जर आपल्याला पोस्टपोन करता आली तर खूप चांगलं होणार आहे.
शावी शेख, सी 24 तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveen Kumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.